महत्वाच्या विषयास आपण हात घातलेला आहे. ज्या पद्धतीनं एम एम आर रिजनमध्ये आज तेरा ते पंधरा लाख कोटी रुपयाची कामं चालली आणि महाराष्ट्र हा कृषीप्रधान राज्य आहे आणि मूळ दुर्लक्ष झालेलं आहे. या लक्षाकडे आपण या विषयाकडे आपण हे लक्ष वेधलेलं आहे. माझी आपल्याला विनंती आहे की हे जे गाडी रस्ते, शिवरस्ते किंवा पानंद रस्ते आहेत, हे साधारणतः आपण तीन ते चार मीटर रुंदीचे सांगितलेले. माझी विनंती आहे, दोन जर ट्रॅक्टर जायचे असतील तर किमान सहा मीटर रुंदीचा रस्ता असावा, कारण तेहतीस फूट, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या, तेहतीस फूट रुंदीचे आपले पानंद रस्ते सगळीकडे नोंद आहे, तर किमान हे सहा मीटरचा असला पाहिजे, तेव्हाच दोन ट्रॅक्टर जाऊ शकतात.
नाही, पॉसिबल
माझं स्वतःचं शेत आहे, मी उदाहरण सांगतो की जेव्हा समोरून बैलगाडी येते तेव्हा अर्धा अर्धा तास, एक एक तास थांबावं लागतं, ट्रॅक्टर थांबवावं लागतं. तर आता आपण निर्णय घेतच आहात, तर किमान दहा वीस वर्ष पुढचा विचार करून, कारण वाहनांची संख्या वाढायला लागलेली, लोकसंख्या वाढायला लागलेली, तर सहा मीटर सहा सहा मीटरचे रस्ते असले पाहिजे.
प्रॅक्टिकली शक्य नाही.
त्याचबरोबर छोटे छोटे ओढे, ऐका ना साहेब, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, आपण बोलत असताना मी काही बोललो नाही का?
काय जमिनी डायरेक्ट दोन दोन एकर तीन एकर जमीन डायरेक्ट.
आणि किमान छोटे नाले ओढे असतात, तर इथं एक नळकांडी पुलाची सुद्धा तरतूद ही असली पाहिजे. आणि हे जे रस्ते आहेत हे बारमाही वापरण्यायोग्य असले पाहिजे, त्याचं खडीकरण व्यवस्थित झालं पाहिजे, किमान खडीकरण झालं पाहिजे. आणि त्यासाठी डीएलपी ज्या पद्धतीने आपण लागू करतो तसे पंधरा वर्षे किमान खराब होणार नाही अशा पद्धतीचे हे रस्ते असले पाहिजे. दुसरं, मराठवाड्यामध्ये निजामाच्या काळातले शब्द आता इथे आला वाजिब उल अर्ज वगैरे, याला एकच महाराष्ट्र आपला एक आहे, ते एकच शब्द तुम्ही पानंद रस्ता अशा पद्धतीचा एक ठेवा. आणि एनओसीसाठी ग्रामपंचायत ठेवू नका, गावागावामध्ये भांडणं असतात, वेगवेगळे गटतट असतात, तर तहसीलदारलाच हे पूर्ण अधिकार दिले पाहिजे.
बोल आणि सोड.
आणि दुसरी एक विनंती आहे की हा मोठा विषय, फार मोठा विषय, याच्यासाठी स्वतंत्र एम एम आर सारखं एक आपण एक खातं याच्यामध्ये निर्माण करावं आणि त्या माध्यमातून कुठेही ग्रामपंचायतला देऊ नका, जिल्हा परिषदांना हे रस्ते देऊ नका, त्याचा तालुका लेवलला एक अधिकारी निर्माण करा आणि त्याच्या मार्फत हे झाले तरच हे यशस्वी होईल, ही माझी
हे मान्य.
आपल्या आमदारच्या अध्यक्षतेखाली समिती नेमून आपण.
विनंती.
हा, सगळ्यात चांगलं.
हा, सगळ्यात सोपं.
धन्यवाद.
सचिव कोण द्याल? सचिव तहसीलदार.